नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ईश्वरी सांगू लागते की आता हे सगळं काम मला करायचं आहे सकाळी 11 वाजेपर्यंत, तोपर्यंत आता मला असाच त्रास सहन करायचा आहे. तेव्हा मात्र आता इकडे तिची मोठी बहीण म्हणते, म्हणजे आता जोपर्यंत तू नोकरी करणार तोपर्यंत तो माणूस तुला असाच त्रास देणार का? तेव्हा आता इकडे हळूच राकेश म्हणतो, त्या अर्णवला फक्त बिझनेस आणि बिझनेस एवढंच दिसतं. आणि हे मात्र त्या दोघीजणही ऐकता आणि त्याला फार आश्चर्य वाटत असतं की याला कसं काय माहिती आहे. म्हणून ईश्वरी समोर येते आणि विचारते, तुम्ही ओळखता का त्यांना? असं म्हटल्यावर आता राकेशच्या चेहऱ्यावरचा मात्र रंग उडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की वल्लरीचा वाढदिवस असतो, त्यामुळे ती अर्णवला म्हणू लागते की इतक्या दिवस तू जे मला गिफ्ट दिले ते एकीकडे आणि आज जे देणार आहे ते एकीकडे. तेव्हा अर्णव म्हणतो, पण त्यासाठी तू गिफ्ट मागायला हवं ना. तर आता मात्र ती सांगू लागते की तू माझ्या मुलाला बोर्ड ऑफ डिरेक्टरवर घेणार आहेस का? आणि हे ऐकून मात्र आता अर्णव आणि घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती पुन्हा विचारते, मी तुला शेवटचं विचारते आहे. तेव्हा अर्णव नाही असं उत्तर देतो आणि हे ऐकून मात्र आता वल्लरीला खूपच राग येतो. दुसरीकडे आता राकेशला मात्र अंजलीचा फोटो बघताना ईश्वरी बघते आणि ती जोरातच राकेशजी म्हणून आवाज देते, तुम्ही काय बघत होता? असा जाब मात्र आता ती त्याला विचारते आणि त्यामुळे आता राकेश घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.